नमस्कार, मी विश्वास धसाळ. भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सध्या प्रचाराचा धूम चालू आहे. त्यातच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हर्षकुमार जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. या राजीनाम्यामुळं भोकरदनच्या राजकारणामध्ये खळबळ उडालेली आहे. आपल्यासोबत स्वतः माजी नगराध्यक्ष हर्षकुमार जाधव आहेत, त्या आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. काँग्रेसचा राजीनामा का दिला?
हे बघा, सर्वप्रथम मी भोकरदन शहरातील सर्व मतदार बंधू आणि भगिनी यांचं माफी मागतो की याच्यासाठी की ही जी घराणेशाहीची जी उमेदवारी सुरू झालेली आहे, 2016ला आम्ही मदत केल्यामुळं ती या काळात सुरू झालेली. या विषयावर आपण पुढच्या प्रश्नात बोलू. आता तुमचा मूळ प्रश्न असा आहे की मी काँग्रेस का सोडली? भोकरदन शहरामध्ये इंदिरा काँग्रेसची स्थापनेपासून मी सक्रिय कार्यकर्ता आहे. 2014पर्यंत पक्षाचे सर्व निर्णय आम्ही सर्व शेषराव सपकाळ, अब्दुल अजीज मोतीबर अली शहा, नामदेवराव इंगळे, महबूब का पठाण, शफीक सेठ, असे आमचे पगारे साहेब, आम्ही सर्व बसून निर्णय घेत होतो. आणि या निर्णयामुळं पक्षाची गावामध्ये शहरामध्ये चांगली ताकद होती. परंतु 2016पासून काँग्रेस पक्षाचा निर्णय हा एक कुटुंब घेऊ लागला आणि पक्ष हा कुटुंबातच ठेवला गेला. कोणती निवडणूक आली की त्या निवडणुकीमध्ये कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी दिल्या गेली. सर्वसामान्य कार्यकर्ता हा काँग्रेसपासून दूर झाला. काँग्रेसमध्ये कार्यकर्त्याचे एक केडर होतं. त्या केडरला असं माहीत होतं की आज न उद्या आपल्याला तिकीट मिळेल, आज न उद्या आपल्याला नेतृत्व करण्याची संधी मिळेल. परंतु घराणेशाही सुरू झाल्यामुळं ते काँग्रेसचं केडर संपलं. मी काँग्रेस केडरमधूनच कार्यकर्ता होतो. शेषराव सपकाळे काँग्रेस केडरमधून कार्यकर्ते होते. अब्दुल अजीज मोतीबर अली शाह हे काँग्रेसमधूनच केडरमधून कार्यकर्ता होते. नामदेवराव इंगळे कार्यकर्ता होते. महबूब खा पठाण हे कार्यकर्ता होते. आणि आम्हाला पक्षाने संधी दिली. आम्ही कार्यकर्त्यापासून नगरसेवक झालो, नगरसेवकपासून नगराध्यक्ष उपाध्यक्ष झालो, उपाध्यक्षपासून नगराध्यक्ष झालो. त्यामुळे पक्षावर माझी व्यक्तिगत नाराजी नाही, परंतु जे लोक आज काँग्रेस चालू लागले ती काँग्रेस ही फॅमिली काँग्रेस झालेली.
कोणते लोक चालू राहिले काँग्रेस?
जिल्हा अध्यक्ष जे आहेत काँग्रेसचे, आमचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र देशमुख साहेब, हे काँग्रेस पक्षाला त्यांच्या घराच्या बाहेर जाऊ द्यायला तयार नाही. 2006ला आम्ही सर्वांनी मिळून राजाभाऊ देशमुख यांना सर्वांनी मिळून नगराध्यक्ष केलं.
2014ला ज्यावेळेस विधानसभेची उमेदवारी आली, त्यांनी मला विनंती केली. ते राष्ट्रवादीचे उपनगराध्यक्ष होते आणि काँग्रेसचे बी फॉर्मवर माझं नाव आलं पाहिजे अशी मला त्यांनी विनंती केली. त्यांच्या विनंतीहून मी काँग्रेसच्या बी फॉर्मवर त्यांचं नाव टाकलं आणि त्यावेळेस त्यांना महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आपले अशोकराव चव्हाण यांच्याकडे घेऊन गेलो आणि त्यांच्या आमदारकीच्या उमेदवारीसाठी जिल्हाध्यक्ष भीमराव डोंगरे, तालुका अध्यक्ष सुरेश तळेकरासहित आम्ही गेलो, प्रयत्न केले, पण काही कारणामुळं तो आमचा प्रयोग सफल झाला नाही. पण त्यावेळेस आम्ही अत्यंत प्रेमानं, मोठ्या मनानं त्यांना मदत केली. 2016ला ज्यावेळेस त्यांच्या पत्नीला पक्षानं उमेदवारी दिली त्यावेळेस सुद्धा आम्ही सर्व त्यांच्यासोबत होतो. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये पक्ष घराच्या बाहेर त्यांनी येऊ दिला नाही. पक्षाचं सर्व काम ते घरातूनच पाहतात. आता यावेळेस त्यांनी त्यांच्या सुनबाईला उमेदवारी दिलेली आहे.
बरं,
सुनबाईला उमेदवारी दिल्यामुळं पक्ष वाढू शकत नाही. गावात मोठ्या लेवलवर नाराजी आहे घराणेशाहीबद्दल, म्हणून मी घराणेशाहीच्या विरोधात पक्षाचा प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिलेला आहे. आणि गेल्या 10 वर्षापासून पक्षाचे सर्व निर्णय फक्त राजाभाऊ एकटंच घेतात, कोणाला उमेदवारी द्यायची, कोणाची काटायची, कोणाला. आणि गेल्या 10 वर्षात राजाभाऊ देशमुख आणि माझी कुठेही पक्षा संघटनेच्या संदर्भात चर्चा नाही, बोलणं नाही, फोन नाही, जेवण नाही. आम्ही एकत्र त्या विषयावर आजपर्यंत कधी बोललो नाही, बसलो नाही. त्यामुळं मी पक्षात असून नसल्यासारखंच होतो. मग तसं नसल्यासारखं राहण्यापेक्षा बरं आहे आपलं स्वतंत्र.
म्हणजे बंदिस्त ठेवलं होतं?
नाही, बंदिस्त नव्हतं. पक्ष कसा चालतो माहिती आहे का? सर्वांच्या सहमतीने, सर्वांच्या रायने पक्ष चालतो. आज तुम्ही शहरात पहा, विजय इंगळे माजी नगरसेवक आहेत काँग्रेसचे, ते पक्षात सक्रिय नाही, कुठे कोणाला माहीत नाही. हमदू शेठ काँग्रेसचे नगरसेवक होते, ते पक्षात नाही. अनेक लोक पक्ष सोडून बाजूला गेलेले आहेत. शेषराव सपकाळ हे गाजलेले नगराध्यक्ष, सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांचा प्रयोग झालेला आहे, केस गेलेली. काँग्रेसचे हाडाचे कार्यकर्ते आज पक्षात नसल्यामुळं काँग्रेसची दयनीय अवस्था आहे. आज काँग्रेसकडून जी उमेदवारी दिली गेलेली आहे ती 70% उमेदवार कोणी पतसंस्थेचा कर्मचारी, कोणी पेट्रोल पंपावरचा कर्मचारी, कोणी शाळेतला शिक्षक आणि काही फॅमिलीतले लोक, असं आहे. त्याच्यामुळे पक्ष असा वाढत नसतो. पक्षाला सर्व समाजाला सोबत घेऊन चालावं लागतं. मला पटलं नाही म्हणून सोडून दिलं. बंदिस्त बिंदिस्त मला कोणी करू शकत नाही.
तुमच्या नावकरी सभा होती दत्त मंदिराजवळ, तुम्ही राजीनामा काल परवा दिला, पण त्या सभेला तुम्ही का आले नाही?
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब हे शहरात आले होते. आयोजकांनी मला सभेस येण्याविषयी सूचित केलं नाही आणि सभा आहे हे सुद्धा मला कळवलं नाही आणि जिथं कळवलं नाही तिथं जाण्याचा काही प्रश्नच येत नाही.
ते बोलताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असे म्हणाले की काँग्रेसचे कार्यकर्ता आहे ते घरात बसतात आणि सगळ्यांना उमेदवार पुरवतात. ही नेमकी टीका कोणावर होती?
आता त्यांनी टीका नाव घेऊन केली नाही, पण त्यांचा जो उंगली निर्देश आहे तो माझ्याकडेच आहे. मी घरातच बसलेलो होतो, त्याचं कारण वेगळं आहे. मी म्हणलं यांच्यात काही सुधारणा होईल, पण सुधारणा तर झालीच नाही. आजपर्यंत राजाभाऊचा फोन नाही मला. स्वतःला जिल्हाध्यक्ष समजतात, त्यांची सून उभी आहे, परंतु पक्ष म्हणून त्या विषयावर त्यांचं माझ्याशी बोलणं नाही आहे. त्यांनी एक गेम खेळलेला आहे. माझ्या कुटुंबातील एका व्यक्तीला उमेदवारी दिली आणि त्यांना असं वाटतं की बा कुटुंबातील उमेदवारी मिळाल्यामुळं मी कुटुंबासाठी त्यांचं काम करेल.
बरं, एकंदरीत तुम्ही मागच्या निवडणुकीत त्यांच्यासोबत होते, कुठंतरी बिभीषण बाहेर निघलाय का?
नाही नाही नाही, मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी माधू सेठ आणि राजाभाऊचे काँग्रेसचे लोक माझ्या घरी आले, मला विनंती केली मला पत्नीला उभं करायचं आहे आणि तुम्ही मला मदत करा. त्यावेळेची परिस्थितीनुसार भाजपचा नगराध्यक्ष होऊ द्यायचं नव्हतं आम्हाला. आम्ही कोणतीही अट न घालता विनाशर्त त्यांना मदत केलेली आहे आणि आम्ही सर्व एकत्र होतो म्हणून राजाभाऊच्या पत्नीचा विजय झाला. तो त्यांच्या एकट्याच्या प्रयत्नाचा विजय नाही, पण आता काय असतं, अमाप सत्ता झाल्यानंतर असं वाटतं की माझ्यामुळं सगळं काही झालं. एक व्यक्ती काहीच करू शकत नाही.
त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली, तुम्ही त्यांना प्रश्न विचारला होता की जे तुमचे भाऊ आहेत हर्षकुमार जाधव हे मागच्या वेळेस तुमच्यासोबत होते, आता तुमच्यासोबत नाही. त्यांनी काय सांगितलं होतं की त्यांचे घरातलं कोणी फॅमिलीतलं आजारी आहे.
माझं त्यांचं त्या विषयावर बोलणं नाही, त्याच्यामुळं कोण आजारी आहे, मी बाहेर का नाही येऊ लागलो किंवा त्यांच्यासोबत का नाही हे त्यांना माहीतच नाही ना. माहीत नाही म्हणण्यापेक्षा ते खोटं सांगतायत. माझ्या पत्नीचं ऑपरेशन 6 महिन्या अगोदर झालेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी बाकीचं काम तर करूच लागलो ना.
गेल्या अनेक वर्षापासून शहरात अशी चर्चा होती की मास्क तोंडाला लावले, आता ते उघडलंय का?
मास्क तोंडाला मी लावलं होतं कारण की मला थोडं या निवडणुकीपासून दूर राहायचं होतं, परंतु त्यांनी माझ्यावर नाव न घेता जी टीका केली मी घरात बसून लोकांना उमेदवार पुरू लागलो किंवा जी काय असेल ती, त्यांचा जो बोलण्याची जी त्यांची छबी ती माझ्यावरच होती. मग ती जशी त्यांनी माझ्यावर टीका केली तर माझा मास्क ऑटोमॅटिक निघून गेला.
आता तुम्ही ज्यांचं नाव घेतलं शेषराव सपकाळ, हे आता यांचे भाजपचे नेते यांच्याकडे जास्त भेटीगाठी घेतात, नेमकं कारण काय?
भाजपचे लोक जे उमेदवार आहेत किंवा पक्षाचे नेतृत्व आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, आपले आमदार साहेब आहेत, ते त्यांच्या पक्षासाठी सगळ्याला भेटतील ना. उद्या होऊ शकतं ते मलाही कुठं येऊन भेटू शकतात किंवा आम्हाला मदत करा. तो उमेदवाराचं कामच असतं भेटणं, आम्ही ठरवायचं कोणाला मदत करायची. त्याच्यामुळे ते शेषराव सपकाळला भेटले असतील किंवा आणखीन इतर कोणाला, मुकुंदराव सुद्धा भेटले आमदार साहेब, तर भेटणं काही गैर निवडणुकीत एकामेकाला भेटावं लागत असतं, तो एकदम कट्टरता नसती त्याच्यामध्ये. पण शेषराव सपकाळ बघा, आमची 5 लोकांची जी टीम होती ते आम्ही सर्व एकत्र आहोत, त्याच्यामुळे त्याच्यात काही मोठा फरक पडणार नाही.
बरं, एकंदरीत माझा शेवटचा प्रश्न आहे की सध्याची राजकारणाची स्थिती आणि आपलं भाजपविषयी मत काय असणार आहे आता? आता तुम्ही कोणत्या पक्षात आहे आणि पुढची वाटचाल काय आणि भाजपचं विषयी मत काय?
हां, मी आता आजपासून मी कामाला सुरुवात केलेली आहे. राजीनामा दिल्यानंतर मी कोणत्याही पक्षात नाही सध्या. मी राष्ट्रवादी पक्षातही जाण्याचा प्रश्नच येत नाही, भाजपचा तर येतच नाही. आता राहायला मग मतदान कोणाला करायचं? या शहरामध्ये मुस्लिम समाजानं गेल्या 40 वर्षात आम्हाला भरघोस मतदान केलेले आहे, आम्हाला अडीअडचणीच्या काळात मदत केली आहे. राजकीय दृष्टीनं आम्हाला जी एक उंची गाठता आली ती मुस्लिम समाजामुळे गाठता आलेली आहे. तर मलाही त्यांच्यामुळे गाठता आली, राजाभाऊलाही त्यांच्यामुळे गाठता आली, शेषराव सपकाळलाही त्यांच्यामुळे गाठता आली. त्याचं कारण असं आहे की आम्ही अब्दुल अजीज मोतीबर अली शाह यांना नगराध्यक्ष केलं त्यावेळी त्यांची जात नाही पाहिली, सालेहा कौसर यांना नगराध्यक्ष केलं त्यावेळी त्यांची जात नाही पाहिली, शफीक शेठ यांना उपाध्यक्ष करून चार्ज दिला अध्यक्षाचा त्यावेळी त्यांची जात नाही पाहिली, शेख नजीर यांना उपाध्यक्ष करून प्रभारी नगराध्यक्ष केलं त्यावेळी त्यांची जात नाही पाहिली. जातीचा विषयच येत नाही इथं, कारण मुस्लिम समाज गावात भरपूर आहे. आपल्या गावात अत्यंत चांगलं वातावरण आहे हिंदू मुस्लिमचं. आता एक कोणी शाख काढली मला का काढणे, मुस्लिम लेडीज ही नगराध्यक्षाची निवडणूक लढू शकते. मुस्लिम लेडीजमध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे. जालन्यात मी कोर्टात गेलो होतो, कोर्टामध्ये सुद्धा न्यायाधीश मुस्लिम लेडीज आहेत. त्याच्यामुळं मुस्लिम लेडीज चालत नाही हे सगळं चुकीचं आहे. आणि काही लोक सांगू लागले गावामध्ये मुस्लिम लोगों को हम खरीद लेंगे, तर भारतीय संघटनेमध्ये संविधानामध्ये एवढी ताकद आहे की कोणीही मतदान खरेदी करू शकत नाही. अमित देशमुख साहेबांना ते सांगितलं की कोणाची ताकद नाही मतदान खरेदीची, पण काही लोकांना गमेंट मतदान खरेदी करण्याविषयी. नंबर 1. नंबर 2, काही लोक गावात असं सांगतात की भोकरदन को सिल्लोड करता का, मुसलमान आले तर त्रास होईल. आता मी तर तुम्हाला सांगितलं, 4 नाव सांगितले, हे लोक सुद्धा नगराध्यक्ष होते. या गावाच्या हिंदू लोकांना किंवा इतर गावकऱ्यांना कोणताही त्रास झालेला नाही आणि मी स्वतः जबाबदार व्यक्ती आहे. मुस्लिम नगराध्यक्ष झाल्यानं या गावातील कोणत्याही व्यक्तीस त्रास होणार नाही. शमी मिर्झा अत्यंत गरीब माणूस आहे, त्यांचे सहकारी गरीब आहे, कोणाला धिंगाणा करणार नाही, कोणाला चुकीचं बोलणार नाही आणि तो प्रश्नच येत नाही. तो आता प्रचाराचा भाग आहे. मुस्लिम आले तर गावाचं शांतता खराब होऊ शकते, तसं काहीच विषय नाही. आता भाजपचं आपल्या गावामध्ये मतदान मोदी साहेबाच्या काळामध्ये 3000 होतं, मागच्या वेळेस 4200 मतदान झालं विधानसभेला. भाजपचा आपल्या गावामध्ये प्रभाव नाही आणि त्याच्यामुळे ते कामही करत नाही. कामही आपल्या गावात जे आहे विकासाचे, गेल्या 35 वर्षात किती कामं झाले आपल्या आता बाहेरचे लोक जर येतात पुण्या मुंबईचे आणि ते म्हणतात तुमच्या गावामध्ये केंद्रीय मंत्री राहतात आणि या गावाचा विकास पाहून ते नाव ठेवतात आम्हाला, आम्ही सांगू शकत नाही पण गावाचा विकास का नाही झाला. आता आपल्या तालुक्यामध्ये आपल्या गावामध्ये सर्वात मोठं पद केंद्रीय मंत्रीपद ह्या भागाला कधी भेटलं नव्हतं, त्यांच्याकडेच होतं. त्यांनीच त्या दूरदृष्टीनं ठीक आहे, आमच्याशी राजकीय पक्षी वैर असू शकतं, त्यांचं आमचं काही भांडण नाही आहे. राजा भाऊचं माझं काही व्यक्तिगत भांडण नाही, काही बांधाऱ्याचं भांडण नाही आहे. पण दरवेळेस राजा भाऊ उभे राहणार, त्यांची पत्नी उभी राहणार, त्यांचे सून उभी राहणार, 30ला त्यांचा मुलगा उभे राहणार, 35ला आणखी कोणी मुलगा उभा राहणार, त्यांच्याकडे 50 पर्यंतचे उमेदवार घराण्याशाही तयार आहे, ते आम्हाला रोखायची आणि मुस्लिम लोकांची आमच्यावर जी मदत झालेली आहे तिची परतफेड करायची. म्हणून मी यांना जे आपले उमेदवार आहेत आपले, त्यांना शमी मिर्झा यांच्या सुनबाई जे उमेदवार आहे त्यांना मी माझे सर्व सहकारी आम्ही ओपन पाठिंबा देणार आहे. काही अट नाही आमची, आमची काही लालूच नाही आणि कोणत्याही प्रकारचे आम्हाला काही घेणं देणं नाही.
बरं, एक आतापर्यंत तुम्ही मैदानात नव्हते, त्याच्यामुळं भाजपा जास्त जोरानं या शहरात प्रचार करते का? वेगवेगळ्या प्रभागामध्ये जाते, ज्या प्रभागामध्ये ते कधी गेले नाही.
भाजपची जी माहिती घेतली मी काल संध्याकाळी, तर ज्या भागात केंद्रीय मंत्री महोदय कधीही मतं मागायला गेले नाहीत त्या भागापर्यंत ते जाऊ लागले. म्हणजे मग त्यांना अडचण वाटू लागली निवडून येण्याविषयी, कारण की त्यांच्या बंगल्यातून आदेश सुटला, लोक येऊन भेटले की मतदान होत होतं, त्यांचं मतदानाचं लिमिटेशन होतं. पण यावेळेस ते मुस्लिम वस्त्यामध्ये जाऊ लागले, कत्तलखान्याच्या भागात ते त्या भागापर्यंत जाऊन येऊ लागले. तो प्रचाराचा भाग आहे त्यांचा.
माझा शेवटचा प्रश्न आहे, येणाऱ्या काळात हर्षकुमार जाधव आणि राजाभाऊ देशमुख एका स्टेजवर भविष्यात दिसेल का?
बघा, राजकारणात कोणी कोणाचं दुश्मन नसतं, कोणी कोणाचं दोस्त नसतं. आज त्यांनी जर कुटुंबाचा बाहेरचा ओबीसी उमेदवार दिला असता, आम्ही दोघं मिळून फिरलो असतो आणि त्याला अध्यक्ष केलं असतं, जसं त्यांच्या पत्नीला केलं. आम्ही दोघंच नाही, या गावातील जे इतर लोक आहेत, इतर समाज आहे, ते सुद्धा फिरले असते. फक्त मनाला एकच खंत आहे, आम्ही ओबीसी नाही.
बरं, शेवटचा प्रश्न, भाजपच्या उमेदवाराविषयी आपलं मत काय?
भाजपचे उमेदवार हे माझ्यासोबत नगराध्यक्ष होते 2001 ते 2005, 5 वर्ष त्यांचं काम या गावातील लोकांनी बघितलेलं आहे. ते डमी उमेदवार आहेत.
आता भाजपचे डमी उमेदवार आहे आणि शमीम मिर्झा यांना आम्ही निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आता जे मास्क लावलेलं होतं तोंडाला ते ओपन झालेलं आहेत. या निवडणुकीमध्ये हे जे राजकारणातलं जे आहे, त्याचबरोबर दोन्ही भाऊ कधी एकत्र येईन, राजकारणात कोणी कोणाचं वैरी नसतं, असं माजी नगराध्यक्ष हर्षकुमार जाधव यांनी सांगितलेलं आहे. मी विश्वास असा भोकरदन.